आशीर्वाद प्राप्त प्रीत्यर्थं मनोहरं नरेश्वरं सर्वश्रेष्ठं सुन्दरं प्रसिद्धियतां लक्ष्मी नरसिंह देवताभ्यो नमो नमः. श्रीमन्महागणाधिपतये नमः. आता हात लावा सगळे दादांचा. सगळ्यांनी म्हणायचं आहे नम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम अस्माकं सहकुटुंबानां सहपरिवाराणां क्षेम स्थैर्य आयुः आरोग्य अभिवृद्धि अर्थंच इच्छित मनोकामना सिद्ध्यर्थं महाराष्ट्र राज्ये प्रथम नागरिक पदी लक्ष्मी नरसिंह कृपाशीर्वाद प्रीत्यर्थे देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री पदावर नेमणूक प्रीत्यर्थे तथा च अखंड हिंदुत्व महाराष्ट्र संपूर्ण फल प्राप्त प्रीत्यर्थ स्थैर्य प्राप्त प्रीत्यर्थ देवता पूजन कर्म कर्म करिष्ये तथा च उत्तम आरोग्य दीर्घ आयुष्य कर्म करिष्ये. यजमानस्य द्वारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरकार तथा च महायुती प्रीत्यर्थे संकल्पपूर्वक स्थिर आरोग्य प्राप्त प्रीत्यर्थे देवता पूजनं च करिष्ये तथा च मंगलारती सेवा कर्म करिष्ये. म्हणजे संकल्पात मी काय उल्लेख केला तर महाराष्ट्र राज्याचे पहिले राम सातपुते परिवार सहकुटुंब सहपरिवार दंपती धर्मपत्नी समेत लक्ष्मी नरसिंह देवता उत्तम आरोग्य स्वास्थ्य प्रीत्यर्थे तथा च महाराष्ट्र राज्ये विविध पदावर कार्य प्रीत्यर्थे कर्म करिष्ये. प्रीत्यर्थे तथा च दंपती द्वारा सहकुटुंब सहपरिवार म्हणजे रामभाऊ आणि त्यांच्या मंडळी आणि त्यांचा परिवार यजमानस्य द्वारा सहकुटुंब सहपरिवार द्वारा लक्ष्मी नरसिंह देवता कुलदेवता आशीर्वाद प्राप्त होते. सोडा खाली.
समर्पयामि. नाना परिमळद्रव्यं तुलसी पत्रं समर्पयामि. मनोहरं विवेकवस्त्रश्रेष्ठं अग्निहोत्र आहे कंपायमान कर्पूरदीनं सर्वे उग्ररूपं जय देव जय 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 राया जय जय नमः जय गंगारामादि
नमस्कार, महाराष्ट्र लोक न्यूजमध्ये मी संपादक सतीश जगताप आपलं स्वागत करतोय. आपण निरा नरसिंहपूर या ठिकाणी आहोत. महाराष्ट्र राज्यामध्ये आताच विधान परिषद विधानसभेच्या इलेक्शन पार पडलेले आहेत. त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांचे जवळचे सहकारी माळशिरस विधानसभेसाठी राम सातपुते यांनी निवडणूक लढवली. थोड्याफार फरकाने ते या ठिकाणी पराभूत झालेले आहेत. तरी परंतु देवेंद्र फडणवीस साहेब यांचे अतिशय जवळचे आणि निकटवर्तीय ते समजले जातात. विद्यार्थी विद्यार्थी परिषदेपासून ते आजपर्यंत ते आमदार पदापर्यंत राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. विद्यार्थी परिषदेमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. असे रामभाऊ सातपुते यांच्यासाठी काही मागण्या देवाला साकडे घालण्यासाठी त्यांचे या ठिकाणी कार्यकर्ते आलेले आहेत. काय आपण या ठिकाणी काय म्हणजे अभिषेक केला, काय केलं, काय म्हणजे रामभाऊ सातपुतेबद्दल काय तुम्ही कशासाठी आला होता?
आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची नियुक्ती व्हावी म्हणून त्यांचेच कुलदैवत श्री लक्ष्मी नरसिंह या ठिकाणी आम्ही मोजक्या आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत अभिषेक घालण्यात आला आणि देवेंद्र भाऊ यांची मुख्यमंत्री वर्णी लागावी व आमचे विधान महाराष्ट्र विधानसभाचे प्रतिनिधित्व करणारे आमदार श्री रामभाऊ सातपुते यांचे राजकीय दैवत असणारे देवेंद्र फडणवीस व त्यांचे कुलदैवत श्री लक्ष्मी नरसिंह यांना आम्ही आज असं साकडं घातलं की आमदारांचा निसटता पराभव झाला आहे. ते चळवळीतले कार्यकर्ते, तर त्यांना विधान परिषद देऊन आम्ही माळशिरस तालुक्यात एक लाख आठ हजार पाचशे सहासष्ट जे मत दिले त्याचा कुठेतरी सन्मान व्हावा यासाठी आज आम्ही नरसिंहाला साकडं घातलं.
काय आपलं काय म्हणणं आहे?
बरोबर आहे, कारण त्यांनी दोन महाशक्ती एकत्र असताना सुद्धा भरपूर मताधिक्य घेतलं, न भूषो न भविष्यती असे मतदान घेतल्यामुळे त्यांना विधान परिषद घेण्यात यावी ही विनंती आम्ही केलेली आहे.
काय आपण कशासाठी आला नेमकं?
आम्ही साखर घालायसाठी झालो रामभाऊसाठी.
तर लक्षात घ्या, माळशिरस विधानसभा क्षेत्र हे अतिशय या ठिकाणी मोहिते पाटलांचं प्राबल्य असलेलं क्षेत्र आहे. त्या ठिकाणी गेल्या पंचवार्षिकला रामभाऊ सातपुते यांनी आमदारकी गाजवलेली आहे. त्या ठिकाणी माळशिरस तालुक्यामध्ये त्या विधानसभा क्षेत्रामध्ये त्यांनी अनेक कामे केली आहेत. त्याच कामाच्या जोरावरती आज त्या त्या ठिकाणी त्यांनी माळशिरस विधानसभेमध्ये उच्चांकी असं मतदान घेतलं, परंतु थोड्याफार फरकाने त्यांचा पराजय झालेला आहे. परंतु कार्यकर्ते हे निष्ठावान आहेत आणि रामभाऊ सातपुते यांना देवेंद्र फडणवीस सरकारमध्ये कुठेतरी स्थान मिळावं, विधान परिषद मिळावी यासाठी साकडे घालण्यासाठी निरा नरसिंहाच्या मंदिरामध्ये हे सामाजिक कार्यकर्ते आले आहेत. महाराष्ट्र लोक न्यूजसाठी मी संपादक सतीश जगताप, निरा नरसिंहपूर.